Hingoli त एनएचएम राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी अधिकारी, कर्मचारी, नर्स याचे मागील 9 दिवसांपासून येथील जिल्हा परिषद समोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू असून याच आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांनी पाठिंबा दर्शविला आहे आणि शासनाने या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्या, नसता आम्ही पण आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. एनएचएम राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी तत्वावर काम करणारे अधिकारी, कर्मचारी, नर्स याचे आपल्या विविध मागणीसाठी मागील 9 दिवसांपासून Hingoli येथील जिल्हा परिषदेसमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांनी पाठिंबा देत शासनाने लवकर या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या, कारण हे सर्व कर्मचारी बेमुदत आंदोलन करत आहेत, यामुळे आरोग्यसेवेवर यांचा परिणाम होत आहे. तर जिल्ह्यातील तसेच ग्रामीण भागातील रुग्णांना आरोग्यसेवा मिळत नाही, यामुळे या आंदोलनकर्त्याच्या मागण्या पूर्ण कराव्या, नसता आम्हालाही रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांनी दिला आहे. काय म्हणाले सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
की मागील 9 दिवसापासून NRHM चे सर्व कर्मचारी संपावर गेल्यापासून सर्व ग्रामीण भागामध्ये आणि जिल्हा रुग्णालय येथे रुग्णसेवा ही विस्कळीत झालेली आहे. आणि मागील 18 वर्षापासून हे NRHM चे कर्मचारी रात्रंदिवस स्वतःची जीवाची पर्वा न करता ही जनसामान्य लोकसेवेची मदत करतात आणि सगळ्या गोष्टी सगळ्यांना घेऊन आपल्या स्वतः जीव धोक्यात घालून या ठिकाणी रुग्णाची तपासणी करतात. परंतु मागील 18 वर्षापासून यांना आजपर्यंत फक्त कंत्राटी पद्धतीने ठेवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये एकाही आमदाराला आजपर्यंत आंदोलन करण्याची वेळ आलेली नाही, जेणेकरून त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात. परंतु हे कंत्राटी कर्मचारी NRHM चे असून यांना आजपर्यंत यांचं समायोजन केलेलं नाही. या ठिकाणी त्यांच्या कोणत्याही त्यांना फक्त तटपुंजा मानधनावर आजच्या महागाईच्या काळामध्ये त्यांना काम करावं लागत आहे आणि या महागाईच्या काळामध्ये एवढ्या तटपुंजा मानधनावर त्यांचं उदरनिर्वाह होत नाही, मुलांचे शिक्षण ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्यासाठी या ठिकाणी आज NRHM च्या जो मोर्चा काढलेला आहे त्यांना आज मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाठिंबा देत आहे.
आणि शासनाला काय?
महाराष्ट्र शासनाला विनंती करेल की ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र यांच्यावरती जो आरोग्य सेवेचा परिणाम आहे हा दिसून येत नाहीये. त्यासाठी जो जनसामान्य गोरगरीब लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागत आहे, त्या ठिकाणी त्यांना तात्काळ उपचार मिळत नाहीयेत. त्यासाठी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की NRHM कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना लवकर कामावर रुजू करण्यात घ्यावे, हीच महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की तात्काळमध्ये आणि ही अत्यावश्यक सेवा असल्यामुळे, आरोग्य सेवा ही अत्यावश्यक सेवा असल्यामुळे महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आपण या कंत्राटी कर्मचाऱ्याचे समायोजन करा, यांच्या जे विविध मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्या, हीच महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. शासनाने यांच्या मागण्या जर नाही केल्या तर आम्ही सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांना यांच्या जे बेमुदत काम बंद आंदोलन आहे त्यांना पाठिंबा देऊन आम्ही वेगळा मोर्चा काढून त्यांना पाठिंबा देऊ.